कंक्राळे येथील विद्यार्थिनी जयश्री कन्नोरचा बसमधून पडून दुर्दैवी मृत्यू. मालेगाव तालुक्यातील कंक्राळे येथून एसटी बसने करजगव्हाण येथील शाळेत जात असताना बसचा आपत्कालीन दरवाजा अचानक उघडला. गर्दीमुळे या दरवाजाजवळच उभी असलेली सोळा वर्षीय विद्यार्थिनी जयश्री हिरामण कन्नोर दरवाजातून बसखाली जमिनीवर पडून गतप्राण झाली. या घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे कंक्राळे गावात शोककळा पसरली आहे. याप्रकरणी केदा किसन कन्नोर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वडनेर खाकुर्डी पोलिसांनी बस चालक वाहक प्रशांत हिरामण चव्हाण राहणार शेंदुर्णी व नितीन साखरचंद शेवाळे राहणार सायने यांच्याविरुद्ध जयश्रीच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याच्या कारणावरून गुन्हा दाखल केला आहे. कंक्राळे येथील जयश्री ही विद्यार्थिनी करजगव्हाण येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये दहावीत शिकत होती. नेहमीप्रमाणे शाळेत जाण्यासाठी जयश्रीसह इतर विद्यार्थी मालेगाव आगाराच्या गरबड मार्गे आलेल्या बसमध्ये चढले. बसमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असल्याने जयश्री बसच्या मागील बाजूस असलेल्या आपत्कालीन दरवाजाजवळ उभी होती. आपत्कालीन दरवाजा कंक्राळे गावापासून पाचशे मीटर अंतरावर अचानक उघडला. यात जयश्री भरधाव असलेल्या बसमधून पाठीमागे रस्त्यावर पडली. हे निदर्शनास येताच बसमधील प्रवाशी व विद्यार्थ्यांनी आरडाओरड करताच बस थांबली. बसमधून खाली पडलेल्या जयश्रीच्या डोक्यास गंभीर दुखापत झाल्याने तिला ग्रामस्थांनी तातडीने मालेगावी खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती ती मृत असल्याचे सांगितले. या घटनेची माहिती मिळताच आगार व्यवस्थापक मनीषा देवरे यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. तसेच जयश्रीच्या नातेवाईकांना एसटी तर्फे मदत म्हणून दहा हजार रुपये देण्यात आले. अधिक तपास A S I H D Chavan हे करीत आहेत.